कोल्हापूर शहराच्या प्रस्तावित हद्दवाढीला करवीर पूर्वमध्ये कडाडून निषेध. कोल्हापूर शहराच्या प्रस्तावित हद्दवाढीला कडाडून विरोध दर्शवण्यासाठी उचगाव, तालुका करवीर येथे झालेल्या यलगार ग्रामसंरक्षणाच्या परिषदेतील ठरावानुसार हा बंद पुकारल्याची माहिती कोल्हापूर शहर हद्दवाढ विरोधी कृती समितीचे अध्यक्ष पैलवान मधुकर चव्हाण यांनी दिली. आज सकाळपासून अत्यावश्यक सेवा वगळता सर्व बाजारपेठांसह दुकाने बंद होती. उचगावमध्ये काळे झेंडे दाखवत जोरदार घोषणाबाजी करत मंगेश्वर मंदिरापासून ते छत्रपती शिवाजी चौक उचगाव कमानीजवळ येऊन जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी सरपंच मधुकर चव्हाण, उपसरपंच तुषार पाटील, दत्तात्रय यादव, संजय चौगले, तंटामुक्ती अध्यक्ष उमेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य विराग करी, श्रीधर कदम, अरविंद शिंदे, सोसायटी चेअरमन बाळासो मनाडे, अजित पाटील, सचिन नागटिळक, अभिजित पाटील, गुरुदेव माने, अजित माने, दीपक रेडेकर, शामराव यादव, मधुकर चव्हाण, दीपक मुदुगडे, अविनाश माने, विनायक हवळ, संजय वायंगडे, सचिन गाताडे आदी कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. गांधीनगरमध्ये हद्दवाढीला कडाडून विरोध झाला. गांधीनगरमधील Sindhu market, Guru Nanak market, Shivaji market, Lohia market, Jhulelal market व गजानन मार्केटमधील सर्व व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार बंद ठेवून हद्दवाढीला विरोध दर्शवला. सरपंच संदीप पाटोळे व सर्व सदस्य यांनी होलसेल व रिटेल असोसिएशनला आपले व्यवहार एक दिवस बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यासाठी पत्राद्वारे कळवले होते. वळिवडे येथील ग्रामपंचायत कार्यालयाजवळ हद्दवाढ रोखूया, भस्मासूर थांबवूया, मातीशी इमान राखणार आहोत, हद्दवाढीला गाडणार आहोत असे फलक हातामध्ये घेऊन काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सरपंच रुपाली कुसाळे, हद्दवाढीला आमचा कायम विरोध असेल, प्रस्थापितांनी आधी आमचा व ग्रामस्थांचा विचार करावा, नंतर आपली पावले उचलावी, अन्यथा हा निषेध तीव्र होईल याची दक्षता घ्यावी असे सरपंच रुपाली कुसाळे यांनी खडे बोल सुनावले. यावेळी उपसरपंच भैया इंगवले, ग्रामपंचायत सदस्य कपिल खाडगे, अविनाश साळुंके, वैजनाथ गुरव, रणजित कुसाळे, रघुनाथ जगताप, सुहास तामगावे, उदय पाटील, पोपट नदाफ, राजू मोरे, रंगा शिंदे, संभाजी जाधव, शरद नवले तसेच ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामात गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. सरनोबतवाडी येथे सरपंच, उपसरपंच, आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थांच्या बैठकीत व हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या आवाहनानुसार गाव बंदचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे अत्यावश्यक सेवा वगळता ग्रामस्थांनी आपले सर्व व्यवसाय बंद ठेवून हद्दवाढी विरोधात तीव्र निषेध व्यक्त केला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गांधीनगर पोलीस ठाणे, गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे, शिरोली पोलीस ठाणे हद्दीतील प्रत्येक गावात चौकात कडकडीत पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Police of India news मीडियासाठी डॉक्टर युवराज मोरे.